भारत सरकार आणि महाराष्ट्र राज्य शासनाकडून वेगवेगळ्या योजना या राबवल्या जातात. त्याचबरोबर ती या योजनांची योग्य माहिती आपल्यापर्यंत मिळाली तरच त्याचा फायदा घेता येतो. ही योजना माहितीसाठी या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा व इतरांना पाठवा. चॅनलला बेल आयकॉन बटन दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्वात अगोदर अपडेट आपल्यापर्यंत येत राहील. भारत सरकार, मोदी सरकारने वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत. त्यातच महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजना आणली आणि ह्या योजनेचा फायदा शासनाला झाला. केंद्र सरकारने 2018पासून एक महत्त्वाची योजना आणली. त्या योजनेमुळे अनेक शेतकऱ्यांना त्याचा लाभ झालेला आहे. मात्र बरेच शेतकरी या योजनेपासून वंचित असतात, कारण की त्यांना ती योग्य माहिती त्यांच्यापर्यंत मिळत नाही. अशा त्या तीन महत्त्वाच्या योजना आहेत ज्या योजनांमुळे शेतकऱ्यांना नेहमीच फायदा होतो आणि या शेतकऱ्यांच्या या फायद्याच्या योजना ह्या कोणत्या आहेत याच आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना असतात. शेतकऱ्यांसाठी अर्ज दाखल करणे, अर्ज भरणे, याचबरोबर ती या योजनेचा कसा फायदा घ्यायचा ते आपण बघूया. सर्वात प्रथम प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही जी योजना आहे या योजनेसाठी शेतकऱ्यांना सरकारद्वारे चालवली जाते. थेट आर्थिक लाभ महिन्याला 500 रुपये याप्रमाणे वर्षाला 6000 रुपये या योजनेच्या अंतर्गत मिळतात. 2019पासून या योजनेची सुरुवात झालेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांकडून वर्षाला 6000 रुपये दिले जातात. ही रक्कम दर 4 महिन्याच्या अंतराने 2000 याप्रमाणे हप्त्यामध्ये आपल्याला मिळत राहते. यासाठी वेळोवेळी KYC करावी लागते आणि या वेबसाईटवर जाऊन आपला अर्ज किंवा वेगवेगळी KYC प्रत्येक वेळेस करावी लागते. त्यानंतर आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना. केंद्र सरकार या योजनेअंतर्गत 2016मध्ये जी योजना सुरू झाली प्रधानमंत्री पीक विमा योजना, या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाल्यास शेतकरी त्यांना आर्थिक मदत मिळते. शेतकऱ्यांना या योजनेमुळे जर आपलं शेतामधलं पीक हे पावसामुळे किंवा दुष्काळीमुळे जर वाया गेलं असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. त्याचबरोबर किसान क्रेडिट कार्ड, भारत सरकारने 1998 साली किसान क्रेडिट कार्ड योजना सुरू केली. शेतकऱ्यांना क्रेडिट कार्ड या अगोदर नव्हते. नोकरदार लोकांना ही क्रेडिट कार्डचा वापर करता येतो आणि ते फायदा घेतात. त्याच पद्धतीने देशातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळतो. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कमी व्याजदरात कर्ज दिले जाते. त्यालाच आपण या योजनेच्याद्वारे शेतकरी केवळ 4% व्याजावर वार्षिक 3 लाखापर्यंत कर्ज घेऊ शकतात. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारते. अशाच नवनवीन वेगवेगळ्या सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद.